विश्व हिंदू परिषद बजरंग दल लोणी व भारतीय दलित महासंघाच्या वतीने दाढ येथील गरीब कुटुंबात असणाऱ्या व्यक्तींना एक छोटीशी मदत. कॅन्सरसारख्या मोठ्या आजाराने गंभीर असून पुढील उपचारासाठी त्यांना आर्थिक मदतीची गरज आहे. याची प्रसिद्धी खूप नादान आहे. ते उपचारही घेऊ शकत नाही. त्यासाठी आम्ही लोणी परिसरातून मित्रपरिवाराकडून आर्थिक मदत गोळा करून किसन बाळाजी साळवे हे पेशंटचे वडील यांच्याकडे वेताळबाबा चौक लोणी येथे त्यांच्या हातात सुपूर्त केले. त्याप्रसंगी प्रमुख भारतीय दलित महासंघाचे सुनील उमाप साहेब तसेच भारतीय दलित महासंघाचे अध्यक्षा हिनाताई उबाळे, बजरंग दलाचे सागर राक्षे, विकी राक्षे, सागर उबाळे, राधाकिसन आहेर, कुणाल जगधने, विशाल आव्हाड, अमन शेख, सनी राक्षे, रशीद भाई, प्रफुल्ल भोसले मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शफीक शेख. श्री संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळा, श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर पायदिंडी सोहळा यांचे लोणी खुर्द येथे स्वागत व त्यांच्यासाठी लोणी खुर्द समस्त ग्रामस्थ यांच्या वतीने चहा नाश्त्याची व्यवस्था केली होती. यावेळी बजरंग दल कार्यकर्त्यांकडून त्यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.